दिनांक पंधरा व सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वसुंधरा विज्ञान केंद्र नेरूरपार येथे WeCare Kolhapur, Nisarg Ankur Kolhapur आणि नवजीवन वाघोसेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने कंदमूळ प्रदर्शन व पाककृती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनामध्ये एकशे तीस प्रकारचे भारतातील विविध राज्यातील कंद त्यांच्या माहितीसह मांडण्यात आले होते. त्यासोबतच एकशे वीसपेक्षा जास्त औषधी वनस्पतीही मांडण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाचं उद्घाटन तुळशीच्या रोपाला पाणी घालून तसेच वसुंधरा विज्ञान केंद्राचे संस्थापक स्वर्गीय सी बी नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी गोवा येथील प्रसिद्ध पर्यावरणतज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र केरकर, प्राध्यापक व वनस्पतीशास्त्रज्ञ डॉक्टर बाळकृष्ण गावडे, कीर्ती कॉलेज मुंबईचे निवृत्त प्राचार्य डॉक्टर हेमंतकुमार पेडणेकर, डॉक्टर रवींद्र गावडे, कोल्हापूर येथील कंदमूळ संकलक श्री मोहन माने, रानभाज्या अभ्यासक श्री रामचंद्र शृंगारे आणि सरपंच सौ भक्ती घाडीगावकर तसेच वसुंधराचे विश्वस्त व कार्यवाह श्री सतीश नाईक व्यासपीठावर उपस्थित होते. दुपारच्या सत्रामध्ये कंदमुळे पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये जवळजवळ चौदा स्पर्धक सहभागी झाले होते. पाककला स्पर्धेचं परीक्षण डॉक्टर अमोल दुधगावकर आणि डॉक्टर गुरुप्रसाद सौदत्ती यांनी केले. या स्पर्धेमध्ये सुरणाचा केक या पाककृतीला प्रथम क्रमांक मिळाला आणि तो सौ भक्ती घाडीगावकर यांनी मिळवला. तसेच द्वितीय क्रमांक सौ सांची फणसेकर यांना काटेकणगेची खीर या पाककृतीला मिळाला. तसेच तृतीय क्रमांक सौ अमिता नेरुरकर यांच्या रताळ्याची कापे या पाककृतीला मिळाला. तर उत्तेजनार्थ श्री कृष्णा तळशिलकर यांनी कांद्याचा हलवा या पाककृतीला तसेच सौ जान्हवी कांबळी चिन्याचे मोदक या पाककृतीला देण्यात आला. बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी भारतीय किसान संघाचे श्री महादेव सावंत, श्री सूर्यकांत कुंभार आणि सल्लागार श्री सुभाष प्रभू खानोलकर उपस्थित होते.
या प्रदर्शनासाठी मुंबई, पुणे, सोलापूर, रत्नागिरी, कोल्हापूर, गोवा व सिंधुदुर्गातील आजूबाजूच्या जिल्ह्यातील वनस्पतीप्रेमी व महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी, महिला व शेतकरी यांनी उपस्थिती दर्शवली. कंदमुळं प्रदर्शनाबरोबरच वनप्रेमींना वसुंधरामध्ये पारंपरिक भात बियाणे, अकरा प्रकारची भरडधान्य, फुलझाडे, बियाणे, गावठी कडधान्ये, भाजी बियाणे, भूगोल विज्ञान प्रयोगशाळा, सागरी शिंपल्यांचे दालन, वेगवेगळ्या खडकांचं दालन, वाचनालय, भूगोल उद्यान, रानभाज्या बाग, औषधी उद्यान आणि इतर विज्ञानविषयक बाबी पाहता आल्या. अशा या ज्ञानविज्ञान केंद्राला अवश्य भेट द्या. धन्यवाद.
मी सूर्यकांत भिकाजी कुंभार, भारतीय किसान संघ जिल्हा उपाध्यक्ष, सिंधुदुर्ग. मला वसुंधराच्या मार माध्यमातनं आणि इतर सहभागी संस्थांच्या माध्यमातनं कंदमुळं चं जे प्रदर्शन पाहण्याचा योग आपल्या नेरूरमध्ये आला, खरोखरच मी धन्यवाद मानतो की एकशे तीस प्रकारचे कंद एकाच प्लॅटफॉर्मवर बघण्याचं सुवर्ण संधी आम्हाला या संस्थेनं आणि वसुंधरानं आणि सहभागी संस्थांनी आम्हाला करून दिली. त्याबद्दल प्रथमतः त्यांचे मी धन्यवाद मानतो, कारण एकाच ठिकाणी पूर्ण भारत देशातले जे कंद आहेत ते बघणं खरोखरच सुवर्ण सुवर्ण योग आहेत. कारण आपल्याकडे फक्त काही पंधरा वीस प्रकारचेच कंद आम्ही पाहिले होते, पण एकशे तीस प्रकारचे कंद पाहणं खरोखरच सुवर्णयोग आहे. भरपूर पोषण मूल्य असणारे ही कंदमुळं आपल्याला बघायला मिळाली आणि कंदांची जी साईज होती, काही कंदांची जी साईज होती ती बघ आम्हाला माहितीच नव्हती आणि काही कंद दुर्मिळच होते, ते पण एकाच ठिकाणी बघणं हा सुद्धा आम्हाला खरोखरच चांगला योगायोग होता. आणि अशा प्रकारची कंदमुळांचे महोत्सव किंवा प्रदर्शनं होणं गरजेचं आहे, कारण आजच्या पिढीला काय खावं आणि काय खाऊ नये या बाबतीतलं जरा हे होणं, सजग होणं हे आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. त्यामुळे कंदमुळं बघणं हा फार योगायोग चांगला होता.
त्याचप्रमाणे काही वनौषधी त्याच प्लॅटफॉर्मवर आम्हाला बघायला मिळाले एकाच ठिकाणी आणि त्याची ओळख त्या ह्याचं सगळं डॉक्युमेंटेशन जे केलेलं होतं ते फार चांगलं होतं आणि ते बघणं खरोखर चांगला योगायोग आम्हाला मिळाला, फार सुंदर होतं. त्याच्यानंतर काही भरडधान्य आम्ही त्या ठिकाणी बघितली, ती पण बघण्यासारखे होते. आज भरडधान्याची गरज, कारण त्याच्यामध्ये बरीच पोषण मूल्य आहे. प्रत्येक भरडधान्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भरड धान्य आणि वेग भरडधान्याप्रमाणे वेगवेगळे त्याचे पोषण मूल्याचे गुण त्या ह्याच्यामध्ये असतात. ते आपल्याला खाणं हे फार उपयुक्त आहे, कारण आरोग्यासाठी ते गरजेचं आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन्स वगैरे आपल्याला मिळतात, कॅल्शियम मिळतं काही ह्याच्यापासनं आणि आपलं आरोग्य ठीक राहतं. त्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काही पारंपरिक देशी बियाण्यांची सीड बँक बघण्याचा तिथे योगायोग आला आणि तिथे जी काय कड कडधान्य आहेत, तृणधान्य आहेत, भाजीपाला आहे व फुलांचे काही प्रकार आहेत ते एकत्र बघण्याचा योगायोग त्या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व वसुंधरा आणि सर्व सहभागी संस्था यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
नमस्कार, मी डॉक्टर बाळकृष्ण गावडे, वनस्पती अभ्यासक, कणकवली. दिनांक पंधरा आणि सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वसुंधरा विज्ञान केंद्र नेरूळ कुडाळ, we care Kolhapur, Ankur Nisarg Ankur Kolhapur आणि नवजीवन मित्रमंडळ वाघोसेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने वसुंधरा विज्ञान केंद्र नेरूर येथे कंदमुळे प्रदर्शन आणि पाककृती स्पर्धेचं आयोजन केलं होतं. कंदमूळ प्रदर्शन आणि पाककृती स्पर्धा प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आयोजित केली गेली आणि त्याचं खरं श्रेय जातं आहे ते वसुंधरा विज्ञान केंद्राला. खरं म्हणजे सिंधुदुर्गातल्या ग्रामीण भागातल्या जनतेचं जनजीवन हे कंदवर्गीय वनस्पतींशी खूपच जवळचं आहे, कारण पूर्वीच्या जीवनामध्ये हे सगळे कंद लोकांच्या आहारामध्ये असायचे. या प्रदर्शनामध्ये कोल्हापूरचे श्री मोहन माने यांनी जवळपास शंभरच्या वरती कंद ह्या प्रदर्शनामध्ये उपलब्ध करून दिले होते. यामध्ये डायस्कोरियामध्ये मोहरकंद, त्याच्यानंतर कणगी, काटेकणगी, ढाकचिना, नांगरचिना, फिरशी, लाकेरी, करांदे, अळूमध्ये तेरा, माडाळी, कापाळा, दडग्या इत्यादीचे कंद पाहायला मिळाले. जंगली सुरण, त्याच्यानंतर सुरण, अमरकंद, हळदीमध्ये काळी हळद, आंबे हळद, पांढरी हळद, कचर, कस्तुरी हळद, जंगली हळद, मद्रासी हळद, पेव मूळ, शतावरी मूळ, विदारी कंद, बट कांदा म्हणजे पूर्वी सिंधुदुर्गमध्ये फार लहान कांदे असे लागवड केली जायचे, त्याच्यामधला बट कांदा ज्याला म्हणतात तो कांदा, रान कांदा, खरचुडीचे कंद, माईन मूळ, सोनारवेलचे कंद, शाबू कंद, रान कारले कंद किंवा त्याला आपण कोकणामध्ये फागले म्हणतो तर त्याचा कंद, भिरमोळा कंद, कुलिंजन, नागरमोथा, काळी मुसळी ज्याला डुक्कर मुंडलीसुद्धा म्हणतात, सफेद मुसळी, आरारूट, चाई कंद इत्यादी कंद पाहायला मिळाले. या प्रदर्शनाच्या निमित्तानेच तिथले स्थानिक श्री रामचंद्र शृंगारे यांनी विविध प्रकारच्या औषधी वनस्पतींचे सुद्धा प्रदर्शन त्यांच्या औषधी गुणधर्मासहित माहितीसह मांडले होते आणि ही खरं खूप मोठी एक पर्वणी सिंधुदुर्गवासियांसाठी होतं. खरंच तर या प्रदर्शनाच्या माध्यमातून कंदमुळांबद्दल माहिती, त्याचं महत्त्व, उपयोग आणि संवर्धन याबाबत जनजागृती जर झालीच झाली, पण त्याहीबरोबर त्याची पारंपरिक जी रेसिपी म्हणजे त्यांचं भाज्या बनवण्याच्या पद्धती ह्या पारंपरिक कशा आहेत तर त्याबाबतचं जे प्रदर्शनामध्ये जे आपल्याला ज्ञान मिळालं ते अतिशय अत्यंत उत्कृष्ट असं ज्ञान त्या ठिकाणी प्राप्त झालं. आणि खरं म्हणजे ही माहिती उपलब्ध करून दिल्याबद्दल वसुंधरा विज्ञान केंद्र यांचे खूप आभार, कारण ह्या केंद्राचे कार्य अतुलनीय आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे विज्ञान आणि विज्ञानाशी निगडीत सगळ्या गोष्टींचं विद्यार्थ्यांना, जनमानसांना, संशोधकांना ह्याची उपलब्धता या वसुंधरा विज्ञान केंद्राच्या माध्यमातून होते. त्याच्यामुळे वसुंधरा विज्ञान केंद्राचे हे कार्य प्रचंड अतुलनीय आहे, त्याबद्दल मा मनस्वी त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.